घालून खेळला जाणार हा.
सुटल्या गाड्या सुटल्या या मैदानातला सेमी एक सुटला आणि लढत चालू झाली. चार गाड्या इकडे एक ला फलटण करत, दोन ला खडाव करत, तीन ला नेवरी करत आणि चार ला गोरेश्वर करत लढत चालू आहे. सुंदर अशी गाडी कडनं पळते बघा. निंबाळकरांचा सर्जा आणि त्यांच्यासोबत वायकर शेंदुरगडेकरांचा पक्ष अतिशय.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या.
सेमी तीन सुटला आणि तीन मध्ये लढत चालू आहे. इकडे एक ला साहोलीकर आहेत, दोन ला विटेकर आहेत, तीन ला सातारकर आहेत, तिघात लढत चालवली. अतिशय सुंदर अशी गाडी पळते, सरकार मेन सिवर विटाकरांची गाडी.
गाडी पळते.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी चार सुटला. सुंदर, अतिशय सुंदर गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला सहा सुटला आणि सहा मध्ये लढत चालवली. पाच सुटला आणि पाच मध्ये पाच गाड्यात लढत चालू आहे. कोण होतोय फायनलला पात्र? इकडं एक ला गाडगेवाडीकर, दोन ला सतकर, तीन ला कल्लोणकर, चार ला नेवरीकर. अतिशय सुंदर आणि नेवरीकरांचं गाड्या सुटल्या.
बरोबर राहिले सगळे.
सेमी फायनल या मैदानातला सहा सुटला आणि सहा मध्ये लढत चालवले. दोन गाड्यात काटा किर्र लढत आहे. आड्याला हरणे आणि राजा, पड्याला सुंदर आणि रायफल, दोघात लढत चालवली. आड्याला चित्त अतिशय सुंदर आणि अच्युत मेरी.
गाड्या सुटल्या.
गाड्या सुटल्या, लक्ष द्या हो. गाड्या लक्ष द्या. गाड्या सुटल्या.